गणपती बाप्पा मोरया. shreeswamisamarth. राज्यभरामध्ये सात तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. अनंतचतुर्दशी, ज्याला अनंत चौदस असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विश्वाचे रक्षणकर्त्या आणि अनेक अवताराचे देवता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या पवित्र दिवशी भक्त भगवान विष्णूंच्या अवतारापैकी एक असलेल्या भगवान अनंताची पूजा करतात. आपल्या समृद्धीसाठी आणि संकटापासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. यंदा सतरा सप्टेंबरला अनंतचतुर्दशी आहे. तसेच या दिवशी पौर्णिमा सुद्धा आहे. पौर्णिमा तिथी ही सतरा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून चार मिनिटांनी समाप्त होईल. ही भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिक मान्यतानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झालेल्या बाप्पांच्या मूर्तीला नदीत, तलावात किंवा समुद्रात विसर्जन केले जाते. या व्रताच्या वैभवातून पांडवांनीही हरवलेले राज्य मिळवले. म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या कानामध्ये हे एक शब्द बोलायचा आहे. हा शब्द बोलल्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मिळत राहील.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाची सुरुवात करायची आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील तर आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा, नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची, जी आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी बाळकृष्ण असणारच आहेत, तर त्यांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे.
श्री हरिविष्णूंच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक हा करू शकता. अभिषेक करताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्यांना तुम्ही चंदनाने किंवा हळदीने किंवा अष्टगंधाने टिळा हा लावू शकता. तसेच श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आवर्जून आपल्याला तुळस ही अर्पण करायची आहे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते पत्र अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष उजव्या हातात चौदा गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते.
हा उपाय आपण आज दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. हा उपाय आपल्याला का करायचा, तर आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ती करता, आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील तर तिथे करू शकतात, नाही तर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथेच जाऊन हा उपाय जो आहे तो करायचा आहे. मंदिरामध्ये जाताना तुम्हाला एक दिवा, त्याचबरोबर तुम्हाला गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या जास्वंद, दुर्वा, गोडाचा नैवेद्य हा आवर्जून घेऊन जायचा आहे. तसेच एक नारळसुद्धा घेऊन जायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे, जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे, गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तो अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो नारळ घेऊन गेले होते तो आपल्या हातामध्ये पकडायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या दिशेने होईल अशा रीतीने आपल्याला नारळ पकडायचा आहे. त्यावर जी आपण एकवीस दुर्वांची जोडी घेऊन गेलेले आहेत ती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये हा एक शब्द जो आहे तो बोलायचा आहे. आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय बोलायचं आहे, आपलं नाव बोलायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, तुमच्या घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरीबद्दल, व्यवसायाबद्दल किंवा लक्ष्मीप्राप्तीबद्दल तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असेल त्या मनोभावे आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये फक्त एकदाच बोलायच्या आहेत. गणपती बाप्पांना महादेवांची पूजा केलेली अतिशय प्रिय आणि जो भक्त खऱ्या मनाने महादेवांची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो त्या भक्तावर कायम गणपती बाप्पांची विशेष कृपाही होत असते, कारण गणपती बाप्पा हे महादेवांचे पुत्र आहेत.
आज आहे अनंतचतुर्दशी आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जाणार आहे. आणि असं म्हटलं जातं की बाप्पा जाता जाता आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा ह्या पूर्ण करत असतात. आणि जर आपण मंदिरामध्ये जाऊन किंवा जिथे गणपती बाप्पा विराजमान आहेत तिथे जाऊन हा उपाय केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.